काया वाचा आणि कमन,
काया वाचा आणि गमन,
अर्पोनिया लागे श्रीहरी चरण.
अर्पुनिया लागे श्री हरी चरण.
प्रेमे भाव भक्ती भजन कीर्तन,
प्रेमे भाव भक्ती भजन कीर्तन,
सवे क्षमा शांती रमे हरी गुण.
सवे क्षमा शांती रमे हरी गुण.
एकाग्र चित्ते वंदी नारायण,
एकाग्र चित्ते वंदी नारायण,
गुरुदेव संतांसी सदा व्हावे दीन,
गुरुदेव संतांसी
सदा
वारे.
हरिवणा पुंडलिक वरदा. आता डबल बारी म्हणून थोडं मोस्टली म्हणून मी गजर गातो. खरं म्हणजे बुवानी पण भारूड गायला पाहिजे होतं, पण बुवानी काय केलं, थोडंसं गजर मोठा केला आणि त्यामुळे प्रॉब्लेम झाला बुवा तुमचा पण. थोडी बारीक मिस्टेक केली, म्हणजे भजन चांगलं केलं, प्रश्नच नाही. भजन बुवांचं गायन तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, सर्व श्रुत आहे आणि बोलणं पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे.
जादा मात्र गजर केल्यामुळे बुवा थोडं असा प्रॉब्लेम होतो, तर कट मारायला पाहिजे थोडंसं गजरामध्ये, त्यामुळे ते भारूड झालं असं. आणि मात्र आम्हाला पण घ्यायचं होतं, त्यामुळे उशीर झाला सगळा. मंडळाला ते परवडत नाही, ते पण म्हणतात की नको भारूड, उशीर झाला. आणि तुम्ही मला काही गोष्टी सांगितल्या त्या मात्र काही बरोबर आहे की दुसऱ्याकडून ज्ञान घेतलं तर आपल्याला पण कळतं, मात्र नम्रपणा असायला पाहिजे. नम्रपणा असेल तर ते घेता येतं. शिक्षक बुवांनी मला पण मगाशी सांगितलं मनुमय त्वष्टा शिल्पी दैवज्ञ, त्याच्यामध्ये माझ्याकडून चूक झाली खरंच सांगतो. म्हणजे त्वष्टा म्हणजे तांबट, पण बुवा खरं सांगतो तुम्हाला मी, भगवान हे यूट्यूबचं चालू आहे ना, मी आत्मपरीक्षण करणारा माणूस आहे. मला जर माहिती असेल तर रोखठोक मी माझं मत म्हणतो, रेटून मग बोलतो, आणि कमीपणा जर माझं चुकीचं असेल तर मी मान्य पण करतो. माझं ती चूकच झाली खरं म्हणजे. मी एवढे तुझ्या तुमच्या आहेत की बुवा मला माहिती नाही या बाबतीत खरं सांगायचं म्हणजे. तुम्ही सुतार बुवांचे शिष्य आहात आणि विशेष म्हणजे पांचाळ बुवांचे शिष्य आहात, त्यामुळे तुम्हाला अधिक माहिती आहे. आणि ते खरंच चांगलं सांगितलं की त्वष्टा म्हणजे तांबट. पण मी सर्च वगैरे मारून वगैरे थोडासा हे केलं या विश्वकर्माच्या ठिकाणी बारी असल्यामुळे. मागच्या वेळेला पण मला कुठे वाकेडला बारी दिली होती, ती आमच्या शिर्षकर बुवाने दिली होती बारी, एकदा केली होती आपण असे विश्वकर्माला. आणि यावेळेला मात्र माझी इच्छा होती त्या सगळ्या मंडळाने पूर्ण केली. आणि मुद्दामच बोललो होतो की शिर्षकर बुवांनाच या ठिकाणी, कारण त्यांच्याकडनं आपल्याला चांगलं ऐकायला मिळेल, माझी अपेक्षा होती, यासाठी ती इच्छा होती. आणि ते त्वष्टा त्वष्टा म्हणजे तांबट जे सांगितलं ना ते खरोखरच योग्य आहे. मी ते माझ्या एका वाचन क्षेत्रातला माणूस, तज्ज्ञ माणूस, त्याला मी विचारलं होतं, तर त्याने सांगितलं नाही, ते मला मला लिहून दिलंय त्याने, माझ्या मोबाईलमध्ये आहे ते, की नाही त्वष्टा म्हणजे कासार. नाही बाबा म्हटलं, आमच्या कदमबुवांचं भारूड आहे ते त्वष्टाचं भा भारूड. पांचाळ बुवांबरोबर शिर्षकर बुवा त्यांनी दौऱ्याच्या वेळेला ते गा घेतलं होतं. दोन्ही ठिकाणी भजनं ऐकायला होत होती. रत्ना दापोलीचं पण बा मी कशानिमित्ताने मला विचार नको, दापोलीच्या थिएटरचा त्याचं थिएटरला पण मी ते भारूड ऐका ऐकायला होतो, म्हणजे ते बारी बघायला होतो मी पांचाळ कदम बुवांची आमच्या, आणि रत्नागिरीला पण अशा त्यावेळेला ते भारूड घेतलं होतं. आणि ते बरोबर आहे तुमचं, खरोखरच चूक ते चूक, राम पकडला. पण तुम्ही आणखीन एक काहीतरी सांगितलं, काटकोन लावायचा, काटकोन एकच जागा आहे, झोपल्यानंतर सुद्धा काटकोनात येतं ते, असं कुठला तरी माणसाचा अवयव आहे की शरीर आहे की अशी एक जागा म्हणजेच अवयव, तर तो असा एक आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे मला माहिती मिळाल्यानुसार की हा पायाचा खालचा तळवा आहे ना, खैसर असाच तुम्ही दिसताय का? तो असा पाय आहे ना, खाली समोर गेल्यानंतर मग पुन्हा काटकोनात येतो ना, झोपल्यानंतर सुद्धा पाय तसाच राहतो. हे बाबा मला बा दुसऱ्यांकडून चांगल्या माणसांकडून ऐकायला मिळालंय असं मी आपला अंदाजाने सांगतोय. आता तुमका ती माहिती आहे, म्हणजे शिर्षेकर बुवांची माझी भाषा एकच आहे, फक्त थोडंसं रंगवावं लागतं. आमच्याकडून एका तासामध्ये शिर्षेकर बुवा. तर माझ्या माहितीप्रमाणे चुकलं तर पुन्हा तुम्ही सांगू शकता की मिरजुलकर बुवा तुमचं चुकला तर चुकला तर चुकला, बरोबर ना? म्हणजे तुमच्याकडून ऐकायला तरी मला मिळेल की बाबा होय तेच बुवा तुम्ही चुकलात आणि मला ऐकायला वाईट बोलणारच नाही मी अजिबात. कसं माहित आहे, तुम्ही सुद्धा सांगितलात की मिरजुलकर बुवा मला वाईट बोलणार, बोलणार नाही अजिबात. क्रॉस माणसाकडे मी मात्र क्रॉस जातो, सदासजी कोणाकडे पण क्रॉस नाही, क्रॉस माणसाकडे. आणि म्हणच आहे बुवा की आप भला तो जग भला. तुम्ही स्वतः जर तुम्ही तुम्ही शुद्ध असाल तर दुनिया सुद्धा तुम्हाला सलाम करणार. तुम्ही खरंच तुम्ही शुद्ध आहात, मी तुम्हाला सलामच करणार आहे. मग तू माझ्यापेक्षा वयाने मोठा आहेस की लहान आहेस, काय पडलंय आपल्याला? जरी लहान आहेस किंवा मोठा पण असेल ना, तर लहान पण असेल, जे चांगलं ते चांगलं, चांगल्याला चांगलंच म्हणायचं. आणि ते असं चा दुसऱ्या माणसांकडून ऐकायला मिळतं. एक काय म्हणच आहे बघा, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातही घ्यावे. म्हणजे घेता घेता म्हणजे दुसऱ्याकडून जे चांगलं मिळतं ते घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातही घ्यावे. ते कसे हात घ्यायचे असतात? काय देणाऱ्याचे हात कापून घ्यायचे आपण? नाही. देणाऱ्याची जी जी वृत्ती असेल, औदार्याची वृत्ती आहे, ते दे ते त्याच्यासाठी त्याच्यासाठी ते त्याला ते परमेश्वराने हात दिलेले आहेत तुम्हाला देण्यासाठी, ते हात घ्यायचे आहेत. ती वृत्ती आपल्यामध्ये म्हणजे पुन्हा आपण पण दुसऱ्यांना द्यायला पाहिजे, ते हात आपल्याला घ्यायचे आणि त्या हाताने आपण दुसऱ्यांना द्यायचं आहे. अर्थ आहे त्याचा. तुमच्याकडून मला चांगलं मिळालं, सलाम करतो. माझी चूक झाली, माफ करा बुवा. थोडासा आता जरासा थोडा डबल बारी म्हणून अगदीच काय दोन्ही बुवा भारूड पण नाही आपण घेत आहोत. जरा तुम्हाला माहिती आहे शिर्षकर बुवांचा आंब्याचा धंदा मोठा आहे, आहे ना? खरंच सांगतो, पाच सहा बागा काहीतरी आहेत ते, असं मला चांगलं माझ्या माहितीप्रमाणे. मात्र आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्ग शिर्षकर बुवांचं नाव आहे, म्हणजे रत्नागिरी कोकण पट्ट्यामध्ये मुंबईपर्यंत आंबा व्यावसायिकांना सगळ्यांना माहिती आहे. चांगलं ते चांगलं. अजून पण मी परमेश्वराला प्रार्थना करेन, मी दुसऱ्यांवर तर जळत नाही, मात्र आम्ही सामान्य माणसं आहे, मी परिस्थितीच्या मानाने खरं सांगायचं म्हणजे विश्वकर्मा भगवान विश्वकर्माच्या समोर बसलोय मी. अजूनही यांचा धंदा चांगला होते, अजूनही मोठे उद्योगपती म्हणून ज्यांचं नाव संपूर्ण कोकणातच नव्हे, मी म्हणेन की अमेरिकेमध्ये सुद्धा यांचं नाव होते, की जेणेकरून कधीतरी आम्हाला चार आंबे तरी देतील.
वाटला तर हा दिले तर दिले, हा ठीक आहे. त्या आंब्यावरती जरा मोस्टली म्हणून गजर घेतोय, ऐका जरा, केवळ करमणूक म्हणून थोडासा. जिथे तिथे नकरा दावून आले, नको तिथे चकरा मारून आले. जिथे तिथे नकरा दावून आले, नको तिथे चकरा मारून आले. जिथे तिथे नकरा दावून आले, नको तिथे चकरा मारून आले.
जिथे तिथे नकरा मारून आले, नको तिथे चकरा मारून आले.
आले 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 आले
जिथे तिथे नकरा लावून आले, नको तिथे चकरा मारून आले. जिथे तिथे नकरा लावून आले,
नको तिथे चकरा मारून आले. आले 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 आले
आले आले
आले
आले आंबेवाले.
आता जिथे तिथे चकरा मारून आले म्हणजे काय, हे लेट आले म्हणून बोलतोय, पण ते कुठेतरी चकरा मारून नाही आले. त्यांचं काय आलं माहित आहे, आता तर आंब्याचा सीझन जोरात आहे, त्यामुळे कुठे बातमी आली आहे काय, गोडाची बाग द्यायची आहे काय, असं मला म्हणायचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये यांचा वेळ गेला. वाईट अजिबात बोलणार नाही, मोठेपणात करायचं आहे. याच्या आंब्याचा भाव लई मोठा, याच्या आंब्याचा भाव लई मोठा,
याच्या आंब्याचा भाव लय मोठा, याच्या आंब्याचा भाव लय मोठा,
याच्या आंब्याचा भाव लई मोठा, याच्या आंब्याचा भाव लई मोठा.
याच्या आंब्याचा भाव लय मोठा, याच्या आंब्याचा भाव लय मोठा.
भाव आणून सांगतोय खोटा, भाव आणून सांगतोय खोटा.
भाव आणून सांगतोय खोटा, भाव आणून सांगतोय खोटा.
थोडं थोडं बोलतोय, कारण मी कुणीच नाही, कुणी असेल तर जरा बोलायला बरं वाटलं असतं, काहीतरी कॉमेडी वगैरे करायला. खोटं म्हणजे कसं, भाव लय लावतो. याच्या आंब्याचा भाव लई मोठा, याच्या आंब्याचा भाव लई मोठा.
त्याच्या आंब्याचा भाव लय मोठा, त्याच्या आंब्याचा भाव लय मोठा.
मला मगाशी सांगत होता तो की मिरजुलकर बुवांकडे मोठा समुद्र आहे. आता समुद्राच्या जवळ मी पण राहतो, मी काय समुद्राजवळ नाही आहे. समुद्राकडून जवळजवळ दोन किलोमीटर दोन दोन तीन किलोमीटर माझा गाव गावड्यापेरे गाव आहे. पण माझ्या बाजूला नदी आहे. माझ्या घराकडून शिरशेखर बुवांच्या बाजूला नदी पण नाही, फक्त सगळा तल्ल्याला कातल आहे. आणि म्हणजे कसं, दोन बाजूला दोन नंद्या आणि त्यांच्या दोन बाजूला दोन नंद्या आणि त्यांच्या आमचा गाव मंद्या. आमचा गाव गावावरून कळलं. याच्या आंब्याचा भाव लई मोठा, याच्या आंब्याचा भाव लई मोठा.
त्याच्या आंब्याचा भाव लय मोठा, त्याच्या आंब्याचा भाव लय मोठा.
आव आणून सांगतोय खोटा, आव आणून सांगतोय खोटा.
आव आणून सांगतोय खोटा, आव आणून सांगतोय खोटा.
नाही रस्त्यात पोकळ वाटा, नाही रस्त्यात पोकळ वाटा.
नाही रस्त्यात पोकळ वाटा, नाही रस्त्यात पोकळ वाटा.
यांचे आंबे चांगलेच आहेत, पण काय होतं माहित आहे, हे असं मी पोकळ वाटा म्हणजे काय, कधी गेलो यांच्याकडे, जर मी कधी गेलो तर माझो आंबो घेवा, आमचो आंबो घेवा असं सांगतात. आंबे देतात. पोकळ वाटा म्हणजे याचं कारण सांगतो, शेवटच्या वेळेला देतात आंबे. आंबे देतात पण कधी पाऊस पडल्यावर. आणि तेव्हा काय गेल्यानंतर सांगतात आंबे घ्यावा, आमचो आंबो घेवा, आमचो आंबो घेवा. मला माहित आहे यांचे आंबे कसले आहेत ते. मी जवळ जात नाही, मी अजिबात यांच्या आंब्याला हात लावत नाही. मी सांगतो तुझे आंबे काळे झालेले आहेत. आवाणून सांगतोय खोटा, आवाणून सांगतोय खोटा.
आव आणून सांगतोय खोटा, आव आणून सांगतोय खोटा.
आवा सत्याला आवा सत्याला लावलंय वाटा, आवा सत्याला लावलंय वाटा.
आवा सत्याला लावलाय वाटा, आवा सत्याला लावलाय वाटा.
सिद्धी पेंढारी यांच्याकडून या गजरासाठी, आंब्याच्या गजरासाठी, आंब्याच्या गजरासाठी रोख शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. आंब्यावर याच्या आळी माशीने टोचून फळ झाली काळी. आंब्यावर याच्या बुरशीची आळी माशीने टोचून फळ झाली काळी. त्या बुरशीची आळी माशीने टोचून
फळ झाली काळी. आंब्यावर याच्या बुरशीची आळी, माशीने टोचून फळ झाली काळी.
आले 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 आले
तिथे तिथे नजरा जाऊन आले, तिथे नजरा मारून आले, तिथे तिथे नजरा जाऊन आले, तिथे नजरा मारून आले.
आले आले आले.
आले आपुस आंबेवाले, आले आले आपुस आंबेवाले, आले आले आपुस आंबेवाले.
जातो डोईवर घेऊन पाटी, जातो डोईवर घेऊन पाटी.
जातो डोईवर घेऊन पाठी, जातो डोईवर घेऊन पाठी.
आता हे म्हटलं तर खरं वाटेल का कोणाला? हा डोईवर कधी कधी आंब्या आंब्याला भाव नसेल तर मग ते गावच्या गावात विकायचे असतात आणि फाटीवर जो आमचे शिरसेकर बुवा बुवा अशोक बरोबर आपण दोनदा गजर घेतला होता त्या आंब्यावाल्यांवर. आणि मग शिरसेकर बुवा फाटी डोक्यावर घेऊन जातात, असं कोणाला पटेल काय? अजिबात नाही. मी मगाशीच सांगितलं आहे, कारण यांचा धंदा मोठा आहे. जातो डोईवर घेऊन फाटी, जातो डोईवर घेऊन फाटी,
जातो डोईवर घेऊन पाठी, जातो डोईवर घेऊन पाठी.
कांतादेवीच्या हाटी, कांतादेवीच्या हाटी.
जातो कांतादेवीच्या हाती, जातो कांतादेवीच्या हाती.
काय माहित आहे, शिरसेकर बुवा आमचा राजापूरचा आहे आणि आम्ही आहोत पूर्णगड म्हणजे रत्नागिरी तालुक्यातले, आणि आमचा निवास पण आहे राजापूरचा आहे, तो पण त्याच्या गावाला आहे. थोडासा आम्ही त्याच्यामुळे निवास पण तिकडच्या पार्टीतला आहे. शिरसेकर बुवा आमचे सगळेच शिरसेकर आहेत घरातले, त्यांचा संपूर्ण टीमच घरची आहे. पण जरी हे सात आठ जण असले ना शिरसेकर, तर माझ्याकडे एक शिरसेकर बस आहे, एक शिरसेकर आहे माझ्याकडे. कोण माहिती आहे? ड्रायव्हर आणलाय मी शिरसेकर. शिरसेकर माझा ड्रायव्हर आहे. कोण? शिरसेकर ड्रायव्हर आहे माझा. कोण? हा शिरसेकर नाही, माझा ड्रायव्हर शिरसेकर आहे. एक बस आहे. आणि एकदा मी राजापूरला कात्रादेवीच्या वरून आठवण आली. कात्रादेवी.
बसत नाही तसा तो. मी मग आधीच सांगितलंय, मी मोस्टली म्हणून सगळं बोलतो. आणि तिथे एकदा मला हा भेटला शिरशेखर बुवा. शिरशेखर बुवा माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, खरं सांगायचं म्हणजे मोठे बुवा आहेत ते, फेमस बुवा आहेत, बुवाचा प्रश्नच नाही. भजनामध्ये आपण मैत्री मित्र पण नाही, आता सांगितलं मी बुवांना पण पर्सनल मध्ये, आणि आपण शत्रू पण नाही, सगळं प्रमाण राखून बोलायला पाहिजे, बरोबर ना? आणि कात्रादेवीला बुवा भेटले तिकडे नाक्यावर, आणि आम्ही बोलत होतो. बोलत असताना आमच्या बाजूजवळून एक एस टी गेली, फास्ट गेली. म्हटलं बुवा काय तुम्ही सगळे गाड्या चालवतात? तर यांना काय म्हणतो, यांना काय मर्यादा आहे की नाही? नाही म्हणतो ते, म्हणतं काय सगळं त्यांचा आपल्या राजापूरवाल्यांचं असंच असतं. पण काय काय तुमच्या डेपोवाल्यांचं असतं एवढ्या, एवढ्या फास्ट त्या मीटर बीटर असतो की तुमचा मीटर बीटर काय नाही, तो मीटर शिवायच म्हणतं गाड्या चालवतात. होय, तर म्हणतो म्हटलं मग त्या तुम्हाला तुमच्या ह्या ड्रायव्हर लोकांना, तुमच्या राजापूरच्या एस टी डेपोच्या लोकांना स्पीड कशी समजते? बाबा एवढी एवढी स्पीड चालली आहे की पन्नासची आहे की साठची आहे की शंभरची आहे, एवढी स्पीड नाही गेला नाहीसा झाला बघता बघता. तर त्याचं काय म्हणतो, म्हणजे स्पीड कशी कळते? तुमचं स्पीड कळते. तर म्हणतो माणसं उडायला लागली ना की समजायचं की शंभरची स्पीड आहे, बोचकी पडायला लागली की समजायचं एकशे वीसची स्पीड आहे. आणि त्याच्यापेक्षा म्हणजे दीडशे दीडशे वगैरे अशी स्पीड असेल एस टीची तर ड्रायव्हरला कशी करणार? ते काय म्हणतो, ते सकाळी पेपरात येतच ना. जालो डोईवर घेऊन पाटी, जालो डोईवर घेऊन पाटी,
जातो डोईवर घेऊन पाठी, जातो डोईवर घेऊन पाठी,
देवीचा हाती, देवीचा हाती,
बसलो कमला देवीच्या हाती, बसलो कमला देवीच्या हाती.
हा कोणाचा आहे वाटी, हा कोणाचा आहे वाटी,
हा थोडासा आहे वाटी, हा थोडासा आहे वाटी,
पण कुणाची खरी गट्टी, पण कुणाची खरी गट्टी.
पण कुणाची खरी गट्टी, पण कुणाची खरी गट्टी.
खरंच सांगतो तुम्हाला मी, शिरशेखर बुवा, मी मागच्या वेळेला पण एका सुबे बुवांच्या बारीच्या वेळेला सांगितलं होतं. एक बुवा पाहिलं मी, अशोक सुबे बुवा. आम्ही एकमेकांना बोलतो पण आम्ही एक मनात राग नाही. काही गोष्टी जे तत्वाचे असतात त्यामुळे कधी कधी संबंध पण लांब जातात. जरी आम्ही किती भांडलो तरी हा खरोखर निर्मळ मनाचा माणूस आहे. काय निर्मळ मना मनाचा माणूस आहे, वाईट तर बोलणारच नाही, खरंच चालायचं. हा थोडासा आहे वाटी, हा थोडासा आहे वाटी,
हा थोडासा आहे वाटी, हा थोडासा आहे
पण कुणाची खरी गट्टी, कुणाची खरी गट्टी. वाटीत भरून आंब्याची डाळी, डाळी घेऊन वाटीत भरून आंब्याची डाळी, डाळी भरून आले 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 आले
जाऊन आले, नको तिथे चकरा मारून आले, चकरा जाऊन आले, चकरा मारून आले,
आले आले आले.
आले आमचे आले, आले आमचे आले, आले आमचे
हा घेऊन येतो गाडी, हा घेऊन येतो गाडी.
हा घेऊन येतो गाडी, हा घेऊन येतो गाडी,
गाडी म्हणजे आंब्याची गाडी. मग गाडी आंब्याची दिसल्यानंतर आम्ही आंबे काय त्याच्या जवळ जाणार नाही. आंब्यावालाच आहे म्हटल्यानंतर आपण जाणार, किती जरी राग तरी. दिले तर दिले चार आंबे, दिलेले आहेत एकदा, दोनदा दिले, दोनदा. एका घरी गेलो होतो, एकदा वाकेडला बाई होती, ते वाढले होते मला. हा घेऊन येतो गाडी, हा घेऊन येतो गाडी.
हा घेऊन येतो गाडी, हा घेऊन येतो गाडी.
तेव्हा दोघांची जमते, तेव्हा दोघांची जमते जोडी.
तेव्हा दोघांची जमते जोडी, तेव्हा दोघांची जमते जोडी.
एकमेकाची काढतो कोडी, एकमेकाची काढतो कोडी.
एकमेकांची काढतो खोडी, एकमेकांची काढतो खोडी.
पण मनात नसते देणी, पण मनात नसते देणी. गोपीसुत सांगतो वाजवा टाळी, अहो गोपीसुत सांगतो वाजवा टाळी, भाविक आली हो तुमची काळी. गोपीसुत सांगे वाजवा टाळी, भाविक आली तुमची काळ. आले आले आले.
आले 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 आमचे आले आले आमचे आले आले आमचे.
बस, गवळण घेतो हा.